नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
वारजे माळवाडीत रेकॉर्डवरील गुन्हेगार जेरबंद, पिस्तूल व जिवंत काडतुसे जप्त. नवरात्रोत्सवाच्या काळात कोणतेही गंभीर गुन्हे घडू नयेत म्हणून पोलिसांनी गस्त व पेट्रोलिंग वाढवले असताना वारजे माळवाडी पोलिसांनी एका रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगाराला शिताफीने पकडले. या आरोपीकडून एक देशी बनावटीचे पिस्तूल व दोन जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. इरफान करीम शेख, वय 21 वर्षे, राहणार म्हाडा वसाहत वारजे असे या गुन्हेगाराचे नाव असून तो परिसरात दहशत माजवत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. सप्टेंबर 20 रोजी रात्री पोलीस अंमलदार बालाजी काटे व निखिल तांगडे यांना इरफान शेख म्हाडा वसाहतीत पिस्तूल घेऊन हिंडत असल्याची खबर मिळाली. त्यानंतर पोलिसांनी सापळा रचून म्हाडा वसाहतीसमोरील रिक्षा स्टँडसमोर त्याला पकडले. तपासादरम्यान त्याच्याकडून देशी बनावटीचे पिस्तूल व दोन जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. या प्रकरणी वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात आर्म ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई अपर पोलीस आयुक्त राजेश बनसोडे, पोलीस उपायुक्त संभाजी कदम व सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब पठारे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित कायगडे, पोलीस निरीक्षक गुन्हे प्रकाश धेंडे व निलेश बडाख यांच्या देखरेखीखाली पोलीस उपनिरीक्षक संजय नरळे, पोलीस अंमलदार बालाजी काटे, निखिल तांगडे, योगेश वाघ, सागर कुंभार, शरद पोळ, गणेश शिंदे, सत्यजित लोंढे, अमित शेलार, अमोल सुतकर, अमित जाधव व महादेव शिंदे यांनी केली. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.